गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत काल जी समाज कल्याण भरती परीक्षेकरिता जी गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे त्यानुसार जे महत्वाचं पद आहे वॉर्डन, ज्याला आपण गृहपाल किंवा अधीक्षक म्हणतो, त्याचे सर्वसाधारण यादी गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली होती कालच. त्याचा अंदाज आपण कट ऑफ एक्सेल शीट मध्ये तयार केलेला आहे. एकूण कट ऑफ किती लागणार आहे, किती टॉप आहे, टॉप टू बॉटम आपण मार्क बघणार आहोत. रॉ मार्क आणि आफ्टर नॉर्मलायझेशन मार्क वाढल्यानंतर किती पर्यंत कट ऑफ जाऊ शकतो या संदर्भात तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. तर त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तत्पूर्वी डबल अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण ज्या सहाशे वीस पदाकरिता विविध पदाकरिता जागा आहेत, त्यामध्ये A N M, G N M, staff nurse आहे, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी पदाकरिता जागा आहेत, एमपीडब्ल्यूच्या आहेत. एमपीडब्ल्यूच्या तर फक्त बारावी सायन्स पास असलेले विद्यार्थी किंवा आता ज्यांचा निकाल लागलेला आहे ते पण विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. आणि याची नवी मुंबईची डेट पण वाढलेली आहे, एकोणीस मे पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची लिंक पण दिलेली आहे आपल्याकरिता. तर हे जे एमपीडब्ल्यू ची बॅच आहे किंवा कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर पंधराशे रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये तांत्रिक विषयासहित ही असणार आहे, त्याचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर शंभर टक्के यशाकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Nine five four five eight one eight three zero three ह्या अकॅडमीचा नंबर आहे, यावरती आपल्याला संपर्क करायचा आहे. ओके, टेस्ट सिरीज आहेत अवेलेबल. आपण जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे आपल्यापर्यंत, वॉर्डन, गृहपाल, अधीक्षक, समाज कल्याण भरतीची जी एक्झाम झाली होती चार मार्च ते एकोणीस मार्चच्या दरम्यान, त्याचा गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. त्यानुसार फर्स्ट जे उमेदवार आहेत आकाश पातले आहेत, यांना एकशे अठ्ठ्याऐंशी मार्क होते. Raw mark paper first second answer नुसार आणि नंतर आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर दोनशे, म्हणजे अं, दोनशेचा या परीक्षेमध्ये टॉपर आहे महाराष्ट्रामध्ये पहिल्याला. पण थोडस या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, थोडस नॉर्मलायझेशन आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांवरती अन्याय पण होत आहे, कारण तर एकच शिफ्ट आहे, काही विद्यार्थ्यांचे मार्क वाढले, काही विद्यार्थ्यांचे मार्क कमी झालेले आहेत. तर ही आता शेवटचीच परीक्षा आहेत, येणाऱ्या जाहिराती आहेत, सर्व एमपीएससी मार्फत परीक्षा होणार आहेत. त्यामुळे जे होतकरू विद्यार्थी आहेत, अभ्यासू आहेत, त्यांचा फायदा होणार आहे. राम पोपले आहेत, त्यांना एकशे बहात्तर आहेत, त्यांचे एकशे अठ्ठ्याण्णव सेकंड रँक आलेला आहे यांचा. त्यानंतर विक्रमसिंह गोलवाल एकशे नव्वद थर्ड रँक आहे. त्यानंतर निशिकांत भांबरे आहेत, नितीन तांबे सेम एकशे एकोणनव्वद मार्क आहेत. त्यानंतर निखिल महाजन, अभिमन्यू आहेत जगदाळे एकशे one eighty six same point मध्ये फरक आहे फक्त टेन नाईन टेन नंबर. त्यानंतर आकाश मांडे आहेत एकशे पंचावन्न होते, एकशे पंचावन्नचे यांचे डायरेक्ट एकशे ब्याऐंशी झालेले आहेत. कितीतरी फरक पडलेला आहे मार्कामध्ये. त्यानंतर किरण अशोक माने आहेत, प्रतीक मोरे आहेत एकशे एक्क्याऐंशी सेम एकशे एकोणपन्नास चे त्यांचे एकशे वन एटी वन मार्क झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढे आपण बघूया पुढचे जे उमेदवार आहेत शुभम पवार आणि ऋतुराज रम्य रामकृष्ण मोरे आहेत, यांचे पण किती मार्क आहेत, वन फिफ्टी वन फोर्टी सेवन चे वन एटी वन झालेले आहेत. त्यानंतर आशिष गुजर असतील, साजन भोसले आहेत, यांचे पण one seventy nine one seventy seven mark आहेत. म्हणजे यांचा जर रँक बघितला आपण तर ट्वेंटी ट्वेंटी वन आहे. तर याच्या एकूण जागा किती आहेत, वार्डन सर्वसाधारण फिफ्टी सेव्हनच्या जवळपास. म्हणजे हे जे कट ऑफ आहे म्हणजे शंभरच्या जवळपास. आता मी जे सांगतोय बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होईल. फिफ्टी सेव्हनचा जो उमेदवार आहे त्याचं नाव आहे नितीश बाबासो पाटील, यांचे एकशे अठ्ठावन्न मार्क होते, एकशे एकोणसत्तर झालेले. आता हे टॉप टू बॉटम आपण मार्क बघितलेले, परंतु जे विद्यार्थी S C S T category असतील, कॅटेगरीमध्ये असतील, V J N T, N T C, N T D, N T B मध्ये असतील, ओबीसी मध्ये असतील, तर त्या विद्यार्थ्यांनी अजिबात या जे तुमचे मार्क जर कमी असतील एकशे पन्नास एकशे पंचावन्न तरी पण तुमचं सिलेक्शन होऊ शकते. कारण तर हे फक्त टॉपचे मार्क आहेत, ज्या ओपनच्या जागा आहेत ओपनचे तेवढेच विद्यार्थी सिलेक्ट होतील, परंतु ओपन पेक्षा पाच ते दहा मार्कांनी तुमचा कॅटेगरीचा कट ऑफ कमी लागतो. तर त्यामुळे पुढचे जे उमेदवार आहेत बघा, रोहित लिमले आहे, स्वराज पवार आहेत वन सिक्स्टी सेव्हन, म्हणजे साधारणतः जो कट ऑफ आहे तुमचा, आपण जर शंभरवा उमेदवार पाहिला तर लक्षात येईल आपल्याला शुभम माळी आहेत एकशे चाळीस मार्क होते यांचे, एकशे सहासष्ट झालेले आहेत. म्हणजे याचा जो कट ऑफ आहे एस टी चा जर सोडला, शेड्यूल ट्राईबचा जर का कॅटेगरीचा जर आपण कट ऑफ सोडला त्याचा खूप कमी लागतो, किंवा माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त असेल किंवा अंशकालीन उमेदवार आहेत, ठीक आहे, दिव्यांग उमेदवार आहेत, अनाथ उमेदवार आहे, यांनी या कट ऑफ मध्ये तुमचं नासणार आहे. तुमचा कट ऑफ खूप कमी म्हणजे एकशे दहा एकशे वीस पर्यंत पण लागू शकतो. माजी सैनिकचा तर सर्वात कमी कट ऑफ लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला जरी कमी मार्क असतील तरी अजिबात टेन्शन घेऊ नका, तुमचा अजून फायनल सिलेक्शन लिस्ट मध्ये हमखास नाव येणार आहे. तर डॉक्युमेंट पण आपल्याला तयार ठेवायचे आहेत. तर मी सांगितल्याप्रमाणे वन सिक्स्टी फाईव्ह पर्यंत ओपनचा कट ऑफ आहे आणि त्यानंतर ओबीसी एस सी एस टी कॅटेगरीचा पण थोडेफार मार्कांनी कमी येणार आहे. ठीक आहे, ही तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि ही जी लिस्ट आहे अकॅडमीच्या Telegram चॅनलवरती अपलोड केली जाणार आहे. तुम्हाला Telegram चॅनलचं लिंक आहे, ऍपची पण लिंक आहे, आपण तिथनं जॉईन होऊ शकता. त्यानंतर अकॅडमीमध्ये विविध सरळ सेवा भरतीकरिता बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, वसई विरारची महानगर वसई विरारची जाहिरात आहे, त्याकरिता सरळ सेवा भरतीकरिता बॅचेस लॉन्च करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंप्लीट झालेल्यांसाठी आहे, एफडीए ची पण बॅच आहे. आगामी जे ग्रुप बी ग्रुप सी ची जाहिरात येणार आहे, अन्न औषध प्रशासन A N M J N M असेल, एमपीडब्ल्यू पोलीस भरती, मुंबई मनपा बॅच आहे, वनरक्षक वनसेवक या सर्व बॅचेस सध्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Nine five four five eight one eight three zero three हा नंबर आहे अकॅडमीचा, यावरती आपल्याला संपर्क करायचा आहे. ओके, अगदी कमी शुल्क आहे, पंधराशे रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी. याच्याकरिता आपण व्हॅलिडिटी दिलेली आहे, जेणेकरून तुमचे जे दोन ते तीन महानगरपालिका असेल किंवा वेगवेगळ्या परीक्षा या ठिकाणी तुम्हाला त्याचा पूर्णपणे उपयोग होणार आहे. ठीक आहे, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे. आणि ज्यांना चांगले मार्क आलेले आहेत त्यांचे डबल अकॅडमी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.